नमस्कार, ABnine Marathi news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. काल राज्यभरामध्ये दहावीचा निकाल जाहीर झालेला आहे आणि त्याच अनुषंगाने आत्ता आपण पोहोचलो आहोत Dombivali मध्ये. Dombivali मध्ये आपल्या ही जी आता जिथे आपण आहोत ती स्वामी विवेकानंद हायस्कूल, दत्तनगर, आयरे रोड ह्या माध्यमिक शाळेपर्यंत आपण आलेलो आहोत आणि आता आपण जाणून घेणार आहोत की ह्या शाळेचा जो ह्या वर्षीचा जो निकाल आहे त्याबद्दल सविस्तर माहिती आता पुढे आपण ह्या शाळेचे जे मुख्याध्यापक बोंडे मॅडम आहेत त्यांच्याकडून संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर आता आपण ह्या शाळेतील मुख्याध्यापक मॅडम इथे आहेत, तर त्यांच्याकडून त्यांचं या रिझल्टबद्दल मत ऐकून घेऊया आपण. मॅडम नमस्कार, ABnine मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ता जो आपला दहावीचा जो रिझल्ट लागला आहे या शाळेतून, तर त्या रिझल्टबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव सुलभा बोंडे. मी दत्तनगर माध्यमिक या शाळेची मुख्याध्यापिका आहे. राष्ट्रीय शिक्षण संस्था संचलित आमच्या संस्थेच्या एकूण 5 माध्यमिक शाखा आहे. त्यामध्ये अरुणोदय, विष्णुनगर, दत्तनगर, गोपाळनगर आणि रामचंद्रनगर अशा एकूण 5 शाखा आणि या व्यतिरिक्त एक आश्रमशाळा देखील आहेत. यातील 4 शाखांचा आमचा जो निकाल आहे तो 100% लागलेला आहे आणि बाकी इतर शाळांचाही निकाल खूप चांगला लागलेला आहे. अरुणोदय माध्यमिक शाळेचा निकाल 100% आहे, विष्णुनगर शाळेचा निकाल 100% आहे. त्यानंतर रामचंद्रनगर मराठी माध्यम 100%, रामचंद्रनगर इंग्रजी माध्यम 100% अशा या चारही शाखांचा निकाल 100% लागलेला आहे. माझी शाळा दत्तनगर माध्यमिक, दत्तनगर शाळेचा निकालही खूप छान लागलेला आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांच्या आधी मी कौतुक करते. आमच्या शाळेचा एकूण निकाल 98.02% एवढा लागलेला आहे. अगदी अपेक्षा नव्हती, पण खूप छान निकाल लागलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांनी खूप मेहनत घेतली आणि त्यामुळेच शाळेचा निकाल एवढा चांगला लागलेला आहे. पुढेही या विद्यार्थ्यांनी याच पद्धतीची प्रगती करावी अशी मी आशा बाळगते. आणि विशेष म्हणजे आमच्या संस्थेची जी आश्रमशाळा आहे, या आश्रमशाळेचा निकालही खूप छान लागलेला आहे. आमच्या आश्रमशाळेचा निकाल 93.44% लागलेला आहे. अशा ह्या आमच्या Dombivali तील अग्रगण्य अशा 5 शाखा आहेत आणि पाचही शाखांचे निकाल उत्तम लागलेले आहेत.
विशेष कौतुकाची गोष्ट म्हणजे काल निकाल लागल्यानंतर जेव्हा आमच्या संस्थेमध्ये आम्ही सगळ्यांनी कळवलं, त्यावेळी संस्थेचे कार्यवाह सन्माननीय शिरीष फडके सर यांनी आमच्या मुख्याध्यापकांना, माध्यमिकच्या सर्व मुख्याध्यापकांना बोलवून घेतले आणि पुष्पगुच्छ देऊन सगळ्यांचं कौतुक केलं आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. खरोखर आम्हाला त्यावेळी खूप आनंद झाला की कुठेतरी आपल्या कष्टाचं चीज झालेलं आहे. त्यामुळे आमची संस्थाही आमच्या पाठीमागे खंबीरतेने उभी असते आणि म्हणूनच आम्ही हे यश संपादन करू शकतो. आमच्या राष्ट्रीय शिक्षण संस्थेतील सर्व विद्यार्थ्यांना या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते आणि यापुढेही अशीच उत्तरोत्तर प्रगती त्यांनी करावी आणि एक भारताचा नागरिक म्हणून नावलौकिक मिळवावं अशी मी अपेक्षा व्यक्त करते.
मॅडम, गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये आणि ह्या वर्षीच्या तुलनेमध्ये जो रिझल्ट लागलेला आहे तर त्याबद्दल तुम्ही काही सांगू शकाल का?
हां, गेल्या वर्षी आमचा रिझल्ट 96.73% होते, पण अधिक आम्ही प्रयत्न केला आणि पुन्हा हा रिझल्ट आम्ही वाढवला आणि आज रोजी केवळ 3 विद्यार्थी आमचे नापास झालेले आहे, पण तरीसुद्धा त्यांना ATKT आहे आणि ते 11वीला प्रविष्ट होऊ शकणारे आहेत. पुढच्या वर्षी निश्चितच आमच्या या शाळेचा निकाल 100% लागेल याची मला खात्री आहे.
नक्कीच मॅडम. त्याचप्रमाणे आता माध्यमिक शाळा, मराठी माध्यमिक शाळा आणि इंग्रजी शाळा ह्यामध्ये जी तफावत आहे तर त्याबद्दल काही सांगू शकाल का?
खरं म्हणजे मराठी शाळेतच विद्यार्थ्यांना शिकवलं पाहिजे पालकांनी, असं माझं स्पष्ट मत आहे. आमच्या मराठी शाळेतील मुलं कुठेही मागे राहिलेले नाहीत. आमचे अगदी नामवंत विद्यार्थी या ठिकाणी घडलेले आहेत. डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, अनेक विविध क्षेत्रामध्ये, कलाक्षेत्रामध्ये ऐश्वर्या नारकर आमची माजी विद्यार्थिनी, रवी जाधव आमचे माजी विद्यार्थी आहेत आणि हे सगळे विद्यार्थी अत्यंत उच्च पदाला पोहोचलेले आहेत. हे सगळे मराठी शाळेतनं शिकलेले आहेत आणि विविध उच्च स्तरावर ते आत्ता कार्यरत आहेत. तर मला वाटत नाही की मराठी शाळेतून विद्यार्थी शिकल्यानंतर तो मागे पडतो किंवा इंग्लिशचा त्याला बाऊ वाटतो पुढे गेल्यानंतर, असं कधीच होत नाही. परंतु मराठी शाळेतून त्यांच्या ज्या मूळ संकल्पना असतात त्या मूळ संकल्पना खूप स्पष्ट होतात आणि चांगल्या पद्धतीने ते शिक्षण घेऊ शकतात. म्हणजे खऱ्या अर्थाने त्यांना कळतात सगळे कन्सेप्ट आणि चांगल्या पद्धतीने ते शिकतात. आणि एकदा दहावीनंतर आणि मुळामध्ये आपल्या ज्या शाखा आहेत त्या सगळ्या सेमी इंग्लिशच्या आहेत, गणित विज्ञान त्यातून इंग्रजीतनं शिकवलं जातं, त्यामुळे पुढे त्यांना अडचण येत नाही. आणि म्हणून सगळ्या पालकांना माझी विनंती आहे की त्यांनी मराठी शाळेतच शिकवावं. मराठी शाळेमध्ये शिक्षकांची विद्यार्थ्यांबरोबर जी अटॅचमेंट आहे, जी आपुलकी आहे, ती इंग्लिशमध्ये आपल्याला मिळत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही अडचण असेल पालकांना तर ते पालक आमच्यापर्यंत, मुख्याध्यापकांपर्यंत पोहोचू शकतात, संस्थेपर्यंत जाऊ शकतात. त्यांचं म्हणणं योग्य पद्धतीने ऐकून घेतलं जातं आणि त्यांच्या ज्या समस्या असतात त्या निराकरण आम्ही करू शकतो. आणि म्हणूनच मराठी माध्यम हे खरोखर अत्यंत उत्तम माध्यम आहे आणि म्हणून मराठी माध्यमातूनच पालकांनी विद्यार्थ्यांना शिकवावं असं मला वाटतं. आमचे शिक्षकही खूप मेहनती आहेत. राष्ट्रीय शिक्षण संस्थेतला कुठलाही शिक्षक जरी असेल, आमचीच शाखा असं नाही, पण पूर्ण राष्ट्रीय शिक्षण संस्थेतील सर्व शिक्षक खूपच हुशार आहेत. विद्यार्थ्यांकडून चांगल्या पद्धतीने तयारी करून घेतात आणि विविध क्षेत्रामध्ये त्यामुळेच आमचे विद्यार्थी नावाजलेले आहेत. त्यामुळे शिक्षकांचा सहभागही यात खूप मोठा आहे.
अनएक्सपेक्टेड असा रिझल्ट होता. सर्वांनीच खूप मेहनत घेतली माझ्यासाठी, माझ्या सर्व शिक्षकांनी, सर्व पालकांनी आणि पेपर चांगले गेले आणि चेकिंग पण खूप चांगली झाली. मग 90 अपची अपेक्षा होती तेवढे मिळाले.
नक्कीच रोहन, तुझ्या अपेक्षेप्रमाणे तुला हे जे गुण आहेत ते भेटलेले आहेत. आता ह्यापुढे भविष्यात तुझा म्हणजे पुढचा प्लॅनिंग काय असेल?
सध्या तरी आता 11th 12th science आणि नंतर मग इंजिनिअरिंग करून पुढे इंजिनियर बनायचं असं स्वप्न.
ठीक आहे. सर्व गोष्टींमध्ये सगळ्यांना असं वाटतं की सगळ्या पालकांना असं वाटतं की आपल्या पाल्याने इंग्रजीतून शिकावं, इंग्रजी शाळांना सगळ्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. परंतु तू ह्या स्वामी विवेकानंद मराठी माध्यमिक शाळेतून हा जो प्रवास केला आहेस आत्तापर्यंत, तर त्याबद्दल मराठी शाळेमधून तू एक्झाम दहावीची दिलेली आहेस, चांगले गुण वगैरे मिळालेले आहेत, तर काय वाटतंय तुला?
सध्या तरी हां, इंग्लिश मीडियम स्कूल्समध्ये मुलं जास्त जातात आणि इंग्लिश मीडियममधनं पुढचं प्रॅक्टिकल नॉलेज खूप मिळतं असं लोकांचं मत असतं. पण आम्हाला पण जे सध्या GP Patil sir होते ते स्वतः इंग्लिशमध्ये डॉक्टरेट झालेले आहेत, त्यांनी PhD पदवी मिळवली आहे. तर त्यांनी दिलेलं शिक्षण खूप उच्च लेवलचं असं होतं. आणि सध्या तरी आता बघायला गेलं तर खूप साऱ्या ठिकाणी मोठ्या मोठ्या पदांवरती मराठी मीडियमचीच मुलं असतात. मग हे तर काय असं नसतं काय की मराठी मीडियमवाले मागे पडतात आणि इंग्लिश मीडियमवाले पुढे जातात. काय नाही अजून, बाकी काय नाही.
नक्कीच मराठी मीडियम ही इंग्लिश मीडियमला भारी पडतं असं रोहनचं मत आहे. तर आता आपण जाऊया हेरमकडे. हेरम सीझर परब ह्याला 94.40% गुण प्राप्त झालेले आहेत. हेरंब, सर्वप्रथम तुला कसं वाटते?
या प्रवासात खूप साऱ्या लोकांनी मला मदत केली. शाळेने वेगवेगळे हे म्हणजे त्यांची स्कॉलर बॅच, कृतीपेढी यांपासून मला खूप मदत झाली. सर्व शिक्षकांनी मदत केली, माझ्या फॅमिलीने पण मदत केली. त्यांच्या मदतीने हा इथपर्यंत आलो आहे मी.
नक्कीच हेरंब, एकंदरीत हा जो संपूर्ण जो तुझा प्रवास आहे, सर्वांनी तुला सहकार्य केलं, सर्वांनी तुला सगळ्या गोष्टींमध्ये मदत केलेली आहे. ह्या शाळेतल्या शिक्षण प्रणालीबद्दल तुझं काय मत असेल? आत्तापर्यंत तुझं जे शिक्षण ह्या शाळेमध्ये झालं आहे, तर ह्या एकंदरीत सर्व शिक्षकांचं जे शिक्षण तुला जे त्यांनी विद्यादान केलेलं आहे त्याबद्दल तुला काय वाटतंय?
सर्व शिक्षक खूप चांगले आणि खूप चांगल्या पद्धतीने शिकवतात. त्यांचं जे पण काही शिकवतात ते आम्हाला खूप लवकर समजतं. काही कठीण परिस्थिती हे होत नाही, निर्माण होत नाही. आणि या शाळेत शिकताना पण आम्हाला खूप चांगलं वाटतं.
खूप छान हेरंब. तर आता आपण जाऊया उर्वीकडे. उर्वी, तुला काय वाटतंय?
पहिले तर एवढे चांगले टक्के मिळाले याचा आनंद झाला. मला अपेक्षा होती की 90 अप मिळणार, तर ते मिळाले. आणि हे सगळं शक्य झालं ते म्हणजे माझ्या घरच्यांमुळे, शिक्षकांमुळे. त्यांनी मला मदत केली. तर काही कन्सेप्ट क्लिअर नव्हता, त्या शिक्षकांनी समजावून सांगितलं त्यामुळे.
आपल्या या स्वामी विवेकानंद शाळेतील शिक्षण प्रणालीबद्दल तुझं काय मत आहे?
शिक्षण प्रणाली ही अतिशय उत्तम आहे. जसे इंग्लिश मीडियम स्कूल्समध्ये हल्ली चांगले बोर्ड्स असतात, प्रोजेक्टर्स वगैरे असतात, तशी आमच्या शाळेत पण गेल्या वर्षीपासून शाळेने प्रोजेक्टर लावले आहेत. त्याचा आम्हाला सायन्सचे प्रॅक्टिकल्स वगैरे कधी दाखवताना उपयोग होतो. तसेच इंग्लिशचे लेसन्स जे गोष्टींमध्ये असतात ते आम्हाला त्या प्रोजेक्टरद्वारे दाखवले जातात. त्याचा समजून घेण्यासाठी ते खूप उपयोगी पडतं.
पुढे भविष्यात तुझे काय प्लॅनिंग्स असतील?
भविष्यामध्ये मी 11th 12th science करणार आहे. त्याच्यानंतर मला कॉम्प्युटर सायन्समध्ये इंजिनिअरिंग करायचा असा विचार चालू आहे आणि पुढे इंजिनिअरिंग असं अजून तेवढा विचार केला नाही, पण 11th 12th science एवढं तरी नक्की आहे.
नक्कीच खूप छान उर्वी. तर आता आपण त्यांची मतं जाणून घेतलेली आहेत. आता ह्यांच्या इथे पालकही उपस्थित आहेत, तर आपण थोडक्यात पालकांचं मनोगतसुद्धा ऐकून घेऊया. मॅडम नमस्कार, तुम्ही काय सांगू शकाल?
काय नाही, तिची मेहनत, अभ्यास, शिक्षकांनी केलेलं मार्गदर्शन ह्याच्यामुळे तिला टक्के चांगले मिळाले.
नक्कीच. त्याचप्रमाणे इथे हेरंबचे आई आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांचं मत काय आहे ते.
हेरमचं पहिल्यापासून दहावीला जेव्हा तो गेला तेव्हापासून त्याने व्यवस्थित प्लॅनिंग सुरू केलं होतं आणि ते प्लॅनिंग त्याचं पाहिल्यानंतर मला असं कुठे वाटलं नाही की मी त्याच्यामध्ये काही ढवळाढवळ करावी, कारण त्याने स्वतःहून फोकस केला होता. आणि मुख्य आभार म्हणजे शाळेचे, कारण शाळेने कृतीपेढी आणि स्कॉलर बॅच याच्यामध्ये त्याला हे दिलं होतं, स्कोप दिला होता. त्याच्यामध्ये त्यांनी इतकं व्यवस्थित मुलांच्या आकलनासाठी जे प्रश्न वगैरे सगळे मांडले होते, त्याचा साहजिकच त्यांना उपयोग झालेला आहे. आणि त्याची मेहनत आणि इतर गुरुजनांचे सगळ्यांचे मिळून कॉन्ट्रीब्युशन, रानडेबाई, मोंडेबाई वगैरे, त्यामुळे हे यश साध्य झालेलं आहे त्याला.
नक्कीच मॅडम, खूप छान. आणि एकंदरीत आता आपण बघितलं आहेत की संपूर्ण राज्यभरात हा दहावीचा निकाल लागला, सर्वत्र संपूर्णपणे जल्लोष झालेला आहे, उत्साहाचं वातावरण आहे. त्याचप्रमाणे आता आपण ह्या Dombivali तील ह्या स्वामी विवेकानंद हायस्कूलमधील 3 विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचंही ते मनोगत ऐकून घेतलेलं आहे. पुढील भविष्यातील तुमच्या प्रत्येक गोष्टीसाठी ABnine Marathi news चॅनलकडून तुम्हाला खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.